आतापर्यंतच्या या सगळ्या माहितीबद्दल. आणि आपल्याला माहिती आहे पहिल्यांदा सत्ता तर आलेली आहे आणि आता उपमहापौर पदाबाबत काही क्षणात काही वेळातच निर्णय लागेल, तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. यानंतर वळणार आहोत राज्यातल्या कोरोनाबद्दलची परिस्थिती आणि लॉकडाऊनबद्दल काय परिस्थिती आहे ते बघणार आहोत आपण. राज्यामध्ये लवकरच कठोर निर्बंध लावण्याची महत्त्वाची घोषणा आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केली आहे. लॉकडाऊन न करता कठोर निर्बंध आणणार असल्याचं राजेश टोपे यांनी स्पष्ट केलंय आणि यासाठी राज्य सरकार नवी नियमावली लागू करणार आहे. नव्या नियमावली संदर्भात लवकरच घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. गर्दी नियंत्रणासाठी काही उपाययोजना करण्यावर आता विचार सुरू आहेत. आणि काय नेमकं म्हटले ते राजेश टोपे या कडक निर्बंधांबाबत ते एकदा ऐकूयात.
नक्कीच संख्या ही वाढत आहे याची चिंता आहे. मृत्यूदर जरूर आपण वीकली मृत्यूदर काढला तर तो 0.4% आहे. पूर्वीचा जो सर्ज होता त्यात आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये एक मोठा फरक असा आहे की एसिम्प्टोमॅटिक पेशंट्स जास्त आहेत आणि त्यामुळे 85% पर्यंत एसिम्प्टोमॅटिक लोक आहेत आणि मृत्यूदर निश्चित प्रकारे जो 2.5% होता महाराष्ट्रामध्ये तो आता 0.4% आहे, जो वीकली मृत्यूदर आपण काढतो त्यामध्ये. त्यामुळे एक नक्की आहे की इन्फेक्टिव्हिटी रेट हा नक्कीच जास्त चालला आहे, परंतु सिव्हिअरिटी ज्याला म्हणू आपण ती मात्र निश्चित प्रकारे नाहीये. माइल्ड पद्धतीनं याचा इम्पॅक्ट आहे, सिव्हिअर इम्पॅक्ट निश्चित प्रकारे नाहीये, ही महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं की काळजी करू नका, परंतु एक नक्की आव्हान करेल की कुठल्याही परिस्थितीत आपण कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर म्हणजेच मास्क घालणं, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं हे मात्र तंतोतंत पाळावं लागेल. त्यासाठी मात्र आम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्याची अंमलबजावणी करताना अत्यंत स्ट्रिक्ट मेजर्स घ्यावे लागतील आणि त्यासाठी मला जनतेला अपील करायचं, विनंती करायची की आपण सगळ्यांनी सहकार्य करावं.
आणि अगदी साधं आवाहन केलेलं आहे राजेश टोपेंनी, ते म्हणजे मास्क घाला. हेच कळकळीचं आवाहन आम्ही देखील करतोय की कृपया मास्क घातल्याशिवाय बाहेर पडू नका. यानंतर इतर घडामोडी बघूयात. सचिन वाझे प्रकरणाची बातमी आहे. सचिन वाझे प्रकरणी आता एनआयएचा चहूबाजूंनी तपास सुरू आहे. फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीचे कर्मचारी आता एनआयए कार्यालयात दाखल झालेत. कलिनामध्ये कार्यरत असलेली 8 जणांची टीम एनआयएच्या कार्यालयात दाखल झाली आहे. फॉरेन्सिक सायन्स लॅबचे हे सगळे कर्मचारी महागृह विभागाच्या अंतर्गत कार्यरत आहेत आणि या सगळ्यांची एनआयए कडून चौकशी केली जाणार आहे. तर सचिन